अनेक लोकांमध्ये अध्यक्ष करत दुसऱ्या समाजाचा अध्यक्ष करत नाही. मुस्लिम समाजामध्ये मी उद्घाटक म्हणून गेलो, पण मुस्लिम धर्माने मला अध्यक्ष केलं नाही साहित्याचा. अपवाद फक्त थायलंडच्या संमेलनामधला जागतिक आंबेडकर तुमच्या खोब्रागडे, दीपक खोब्रागडे मला अध्यक्ष केलं. एका जातीतला जो आमचा मूळ अध्यक्ष असतो, उद्घाटक कोणी असावा, असे पानतोडे सुद्धा असेच करायची, असंच करायची. पण तुमचा अपवाद आहे, तुमचा अपवाद, उद्घाटकही ब्राह्मण, अध्यक्षही ब्राह्मण, स्वागताध्यक्षही मारवाडी, आपण मारवाडी असाल असं मी मानतो. अशा इतका संवादात खरं म्हणजे विद्रोही भूमिका तुमची आहे कुठे? ती दिसली, भाषणातून दिसली, पण कृतिशील संवाद करताना हे संवादाचं पर्व महत्त्वाचं आहे. आमच्या ताईने फार सुंदर मांडलं या ठिकाणी. माझ्या भूमिकाचा संवाद त्यांनी मांडला. मी संवादवादी आहे आणि मी संघर्षवादी आहे, आणि म्हणून आपल्या भूमिकेचं मूल्य अधोरेखित करताना मला फार महत्त्वाचं वाटतं. मित्र, गोंड, प्रधान, काय ते महादेव कोळी, संथाल, नागा, मुंडा, कातकरी अशा अनेक जातीमध्ये विभागलं. जवळजवळ 47 का 45 जाती म्हटलं, 47 जाती आहेत, कोट्यावधी माणसं आहेत. की संबंध सगळ्या जाती एकत्र का येत नाहीत हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. इतर जातीला ब्राह्मण, क्षत्रिय, काय धनगर बिनगर असा शापच आहे. जातीव्यवस्थेचा शाप आम्ही भोगतो आहोत, पण आदिवासी तर हा शेवटचा दलित माणूस आहे. वर्णव्यवस्थेमध्ये, वर्गव्यवस्थेमध्ये याला स्थान नाही आहे. जंगलामध्ये लुटून दिलेलं आहे आणि सगळी जंगलं आम्ही खलास करून टाकली, झाडं तोडली आणि जमिनी बळकावल्या. आणि ज्या आदिवासी जंगलाचा राजा म्हणतो, राजाला भिकारी करण्याचं पाप आमच्या प्रस्थापित व्यवस्थेनं केलेलं आहे. याला जेवढ्या तुम्ही शिव्या घालाल तेवढ्या कमी आहे. तुम्ही जर 100 शिव्या घातल्या तर मी त्याच्यावर एक म्हणणार आहे, कारण हा आत्मपरीक्षणाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, साहित्य आणि संस्कृतीच्या 15 दैत्य म्हणजे आदिवासी, राक्षस म्हणजे आदिवासी. आपल्या सगळ्या धर्मग्रंथामध्ये, साहित्यामध्ये त्यांचं विकृत चित्र उभं केलेलं आहे आणि म्हणून यातून मुक्तता करणं आवश्यक आहे. तरीही तुम्ही आमच्याशी संवाद साधू इच्छिता, तरीही तुम्ही आमच्यावर विश्वास टाकता, ही आमच्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट आहे. आणि संवादाच्या भूमिका ही महत्त्वाची आहे. विद्रोह करून विद्रोहानं फार प्रश्न सुटलेत असं मला वाटत नाही. विद्रोहाच्या अगोदर संवाद आणि उरलेल्या प्रश्नावरती पुन्हा विद्रोह, ही भूमिका आपली महत्त्वाची वाटते मला. आदिम वेदनेचं साहित्य आणि जाहीरनामा म्हणजे आदिवासींचा संबंध हे साहित्य आहे. अनेक लोकांनी या